हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळामध्ये भरलेली भेंडी. खूप मस्त क्रंची आणि नारळाचा गोडवा, आ हा हा काय खायला लागतात. चला आपण बघूया त्याची रेसिपी. इथे मी भेंडी घेतलेली आहे. आता ते मी कट करून दाखवते तुम्हाला आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे. त्याचे डेट काढायचे आहेत आणि पुढील जे भाग आहे तेही काढून टाकायचे आणि आपल्याला ते असे चिरून घ्यायचे अशा पद्धतीने. तुम्हाला असे एवढे मोठे नको पाहिजे असेल तर एका भेंडीचे दोन भागसुद्धा करू शकताय. इथे असं करून अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ते भरायचे सगळं साहित्य. इथे सर्व भेंडी मी कट करून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. आपण हे बाजूला ठेवूया आणि इथे मी अर्धा नारळ किसून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी साधी, तिखट नाही आहे, साधी मिरच्या मी दोन घेतलेल्या आहेत आणि सहा लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतलेल्या आहेत. खलबत्त्यामध्ये मी बारीक चेचलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेते आणि चवीप्रमाणे मीठ, थोडी हळद घेते. आता हे सर्व मिक्स करून घेते मी व्यवस्थित असे. इथे मी मिक्स करून घेतलेले आहे. आता हे भेंडीमध्ये आपल्याला हे असं मसाला भरून घ्यायचे. अशा पद्धतीने नक्की करून बघा. जे नारळ आहे, आपण ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण साधी मिरची कुटून टाकलेली आहे. तर नारळाचा जो दूध असतो त्याची जी चव ह्या भेंडीमध्ये जाते ना, खूप मस्त लागतं. एकदा करून बघा, खायला खूप मजा येते. लहान मुलं पण आवडीने खातात. इथे सर्व भेंडी मी भरून घेतलेले आहेत. मसाला सर्व मी त्याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक एक भेंडी टाकून घेणार आहे आणि आपल्याला ते फ्राय करायचे आहे. गॅस एकदम फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियमवरतीच ठेवून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून घेणार आहे आणि मी मीडियम फ्लेमवरती मी त्याला पाच मिनटं शिजून घेणार आहे.
वाव, किती मस्त. आता आपण एक एक करून पलटी करून घ्यायचे. ओल्या नारळाचा मस्त असा सुवास सुटलेला आहे. त्याचा गोडवा असतो ना नारळाचा, तो गोडव्याचा जो मस्त सुवास आलेला आहे. भेंडी पण किती एका बाजूने मस्त फ्राय झालेली आहेत बघा. मी अशा पद्धतीने सर्व भेंडी मी पलटी करून घेते. इथे तयार आहेत आपली मस्त ओल्या नारळामध्ये भरलेली भेंडी. बघा मस्त कलर आलेला आहे, त्याला क्रंचीपणा पण छान आलेला आहे आणि नारळाचा गोडवा खूप खायला मस्त लागतात. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.